नागपूर केंद्र आहे. 10:58 होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शीख धर्माचे संस्थापक आणि पहिले गुरु गुरु नानक देव यांची जयंती आज साजरी होते आहे. यानिमित्त राज्यातील नांदेडसह सर्वच गुरुद्वारांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना गुरु नानक यांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहे. गुरु नानक यांचे आदर्श आणि मूल्यांचा स्वीकार करून चांगला समाज निर्माण करण्यासाठी प्रेरित करणारा हा दिवस असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलंय. राज्यातल्या शहरी भागातल्या आणि प्रादेशिक योजनांमधल्या बिगर शेती वापराच्या जमिनींसाठी तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आला आहे. जमिनीचे तुकडे पाडण्याला प्रतिबंध करण्याचा आणि त्यांचं एकत्रीकरण करण्याबाबतच्या अधिनियमात सुधारणा करण्याचा अध्यादेश कालपासून राज्यात लागू झाल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. यामुळे आता 15 नोव्हेंबर 1965 पासून 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुकडेबंदी कायद्याविरुद्ध झालेले जमिनीचे व्यवहार नियमित करता येतील. याचा राज्यातल्या 49 लाख परिवारांना लाभ होणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांनी पुढील लाभ मिळवण्यासाठी 18 नोव्हेंबरपर्यंत त्यांची ई-केवायसी पडताळणी पूर्ण करण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिले आहे. या योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्याचं मानधन कालपासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ई-केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ज्येष्ठ नाटककार पुरुषोत्तम दारव्हेकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त विदर्भ साहित्य संघाच्या वतीनं आज विदर्भस्तरीय पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती एकल अभिनय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. उद्घाटन दुपारी 3 वाजता अमेय दालनात होणार असून अध्यक्षस्थानी प्रदीप दाते तर उद्घाटक म्हणून डॉ. रंजन दारव्हेकर उपस्थित राहतील. बालकला अकादमी आणि स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं संत ज्ञानेश्वरांच्या 750व्या जयंतीनिमित्त ज्ञानियाचा राजा हे नृत्य, नाट्य आणि संगीतानं सजलेलं भव्य सादरीकरण 15 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता होणार आहे. नागपुरातील सुमारे 450 बालकलाकारांचा सहभाग असणारा हा कार्यक्रम खासदार सांस्कृतिक महोत्सवात रंगणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11:58 ऐकता येईल. नमस्कार.